नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना, तर या संदर्भात एक नवं शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर या योजनेअंतर्गत जे शेतकरी पीक कर्ज घेतात आणि तसेच व्याजासहित सदरची रक्कम फेड करतात, तर अशा शेतकऱ्यांकरता पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तर याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षामध्ये दोनदा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तर सदरच्या योजनेचा लाभ मिळाबाबत लोकप्रतिनिधींनी केलेल्या विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरता सदरची पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान योजना आता राबवण्यात येत आहे. अठरा सन दोन हजार अठरा एकोणीस आणि सन दोन हजार एकोणीस वीस या तीन वर्षात ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतले होते आणि त्यांची जी तर यामध्ये सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तिन्ही वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतले होते त्या कर्जाची उचल केली होती आणि ते कर्ज आणि व्याजासहित परतफेड केले आहे, अशाच शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात आली आहे.